कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. गेल्या चार ते पाच महिन्यापासून दापोलीमध्ये पाणी समस्या निर्माण झालेली आहे. दापोली शहराला दापोली नगरपंचायत तीन ते चार दिवस आड करून पाणी पुरवठा करत आहे. मात्र पावसाळा सुरू झाला तरी नियमित पाणी पुरवठा होत नसल्यानं दापोलीकर त्रस्त झालेले आहेत. नारगोली धरण शंभर टक्के भरलेलं असून सुद्धा दापोली शहराला पाणी पुरवठा व्यवस्थित केला जात नाहीये. दापोली शहरातील नागरिकांना दर दिवशी पाणी कधी मिळणार याकडे जनतेनं लक्ष लागलेलं असतं. एकीकडे पाणी समस्या तर दुसरीकडे खड्ड्यांच्या त्रासामुळे वाहन चालक हैराण झाले आहेत आणि या सगळ्याबाबत दापोली नगरपंचायतचे नगराध्यक्ष ममता मोरे यांच्याजवळ संवाद साधलेला आहे.
दापोली नगरपंचायतचे नगराध्यक्ष ममता मोरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मोरेजी, आपलं कोकण कट्टा न्यूज मध्ये स्वागत. दापोलीमध्ये सध्या पाण्यासंदर्भात अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि याबाबत अनेक नागरिकांच्या समस्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आता पाऊस आहे, धरण भरलेलं आहे, तरी देखील नगरपंचायत दररोज पाणी सोडत नाहीये. काय नेमकं कारण आहे आणि पाणी का दररोज सोडलं जात नाहीये?
अच्छा, ऍक्च्युली काय झालं माहितीये, पहिल्यांदी आपली कोंडजाई धरण आहे तर त्याची जी मेन लाईन आहे ती फुटली होती, तर ते ती करायला आपल्याकडनं सांगलीतनं माणसं येतात, ते सांगलीच्या ह्याच्यातनं आपण बोलवलेलं, तर ते होईपर्यंत थोडे दिवस लगेच त्याच्यानंतर पाऊस पडत होता, पावसामुळे लाईट बंद झाला आणि लाईटच्या याच्यामुळे व्होल्टेज कमी जास्त असल्यामुळे पाण्याचा प्रॉब्लेम झाला. नंतर लाईट व्यवस्थित झाला, व्होल्टेज जास्त झालं, त्याच्यामुळे पंप जळला. पंप जळल्यामुळे ते पंपाचं काम करायला थोडं एक दिवस गेला. ते नाही होते तोपर्यंत आपली जी नारगोलीची मेन लाईन आहे ती फुटली आणि ती भिंतीत फुटल्यामुळे ते सगळं भिंत हे करून हे करण्या म्हणजे पर्यंत त्याच्यात आणखीन एक दिवस गेला, त्याच्यात सोमवार आला आणि असं लाईट ये जा करत असल्यामुळे थोडंसं पाण्याचा विलंब झाला लोकांना. असं.
सध्याच्या स्थितीमध्ये किती दिवस हे असं सुरू राहणार आहे? म्हणजे आता जे एक दिवसाआड पाणी सुरू आहे, पुन्हा नियमित सुरू होण्यासाठी साधारणतः किती दिवस जातील?
हा,
सध्याची स्थिती काय आहे?
सध्या आता काय माहिती, आता आपण चार दिवसांनी जे पाणी सोडत होतो म्हणजे कारण का तर लाईटचा प्रॉब्लेम होता, व्होल्टेज नव्हतं, असं होत होतं. पाऊस खूप आहे त्याच्यामुळे लाईट ये जा करत होती आणि आपल्याकडे कसं आहे पंपांना म्हणजे पंपिंग करण्यासाठी वगैरे लाईटच लागतो, परत पाणी सोडण्यासाठी सुद्धा लाईटच लागतं, असं त्याच्यामुळे थोडा लाईट ये जा करत असल्यामुळे प्रॉब्लेम झाला. पण आता दोन दिवसांनी वगैरे आता म्हणजे चार पाच दिवसांनी आता रेग्युलर पाणी एक दिवस आड वगैरे सोडलं जाईल.
म्हणजे साधारणतः सुरळीत होण्यासाठी आपल्याला एक आठवडा लागेल असं म्हणणं आहे तुमचं?
हा, कारण का ते पहिले आता वॉर्ड आहेत ना, ज्यांना आता मागे पाणी गेलं त्यांची आता प्रोसेस चालू आहे, तर त्यांना पाणी की मग आपलं आता रेग्युलर पाणी होईल, त्याच्यात चार आठ दिवस जातील. येस.
अगदी. पण नागरिकांचं असं देखील म्हणणं आहे की आम्ही पाणीपट्टी किंवा मग घरपट्टी नाही भरली तर मग घंटागाडी किंवा मग सूचना देणारी गाडी ही दापोलीमध्ये फिरवली जाते की नागरिकांनी लवकरात लवकर पाणीपट्टी घरपट्टी भरावी, नाही तर कापली जाईल. जर आम्ही एखादी पाणीपट्टी घरपट्टी उशिरा केली तर त्यांनी अशा सूचना देतात. मग जर असं एक दिवसाने दोन दिवसांनी पाणी येतं मग त्यावेळी आम्ही काय करावं? जर आम्ही लेट भरलं तर आम्हाला लवकर भरण्यासाठी सांगितलं जातं, मात्र यांच्या पाण्याचं काय, जे दररोज येणारं पाणी येत नाही, मग अशा वेळी काय करायचं?
आता काय माहितीये, म्हणजे ऍक्च्युली आपण एक दिवस आड सोडतोय, पण आता ज्या पहिल्या पाईपलाईन आहेत त्या थोड्या खराब वगैरे झालेल्या आहेत, तर कधी कधी त्याचा प्रॉब्लेम होतो. त्या त्याच्यामुळे एक दिवस आड म्हणजे एक दिवसाच्या इथे दोन दिवस आड होतोय. ते पहिल्यापासून थोडं ते तसंच चालू आहे. आता जेव्हा नवीन इकडचं सोंडे घरचं जेव्हा येईल तेव्हा एकदम चांगलं पाण्याचं येईल, म्हणजे तेव्हा लोकांचे खरंच प्रॉब्लेम्स होतील. आणि आमची तर म्हणजे तीच हे आहे की बाकीचं करण्यापेक्षा आम्ही दापोलीकरांसाठी पाण्याचं मेन आम्हाला तो प्रश्न सोडवायचा आहे. असं
नाही, त्यांचं म्हणणं आहे, अगदी तुमचं उत्तर मी ऐकलं, पण त्यांचं म्हणणं आहे की जर आम्ही पाणीपट्टी घरपट्टी नाही भरली तर लगेच तुम्ही तोडायला येता, पण जर तुमच्याकडून येत नसेल मग त्यावेळी काय करायचं? म्हणजे तुम्ही काहीतरी सवलत द्यायची नागरिकांना. जर एखादी घरपट्टी राहिली असेल, पाणीपट्टी राहिली असेल तर तुम्ही सवलत का नाही देत, असं असं म्हणणं आहे आता सध्या तरी दापोलीकरांचं.
असं लगेच होत नाहीये ऍक्च्युली, लगेच सोडली जात नाहीये, कारण आता खूप बघितलं ना तर पेंडिंग पण खूप जणांची आहे, म्हणजे कधी काय काय जणांची चार चार पाच पाच.
हम्म. म्हणजे थोडक्यात असं आहे की आमच्या पण समस्या आहेत त्या तुम्ही समजून घ्या, तुमच्या समस्या आम्ही समजून घेतोय ना, तर आम्ही पाणीपट्टी घरपट्टी भरताना पण आमच्या समस्या आहेत त्या नगरपंचायतीनं समजून घ्याव्यात.
हो हो चालेल, मी नक्की हा जो प्रश्न आहे ना तो मी प्रशासनासमोर ठेवते आणि त्यांना असं सांगते. हा,
दुसरं म्हणजे आता या सगळ्या याच्यामध्ये पाण्याच्या याच्यामध्ये दापोलीमध्ये आता मुबलक पाणी आहे धरणामध्ये, आता पूर्ण पाणी देण्यासाठी सक्षम आहे नगरपंचायत, फक्त तांत्रिक कारणामुळे वेळ होतोय.
अगदी अगदी खूप पाणी. हा हो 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 लाईट पंप याच्यामुळे थोडं.
तुमचा आवाज आवाज येत नाहीये.
हॅलो, कोरजाई सुद्धा आणि दोन्ही याच्यात पाणी भरपूर आहे.
म्हणजे येणाऱ्या किती दिवसामध्ये दापोलीकरांना दररोज पाणी मिळेल?
आठ दिवसामध्ये, दररोज नाही पण एक दिवस आड, म्हणजे जे पहिलं चालू होतं ना तसं आठ दिवसांनी, चार ते आठ दिवसांनी रेग्युलर होईल आता.
अगदी हा झाला पाण्याचा प्रश्न. दापोलीत खड्डे खूप आहेत, अनेक रस्त्यांमध्ये खड्ड्यांमुळे वाहनांचा अपघात होतात किंवा मग छोटे मोठे अपघात होतात. फार मोठा अपघात नाही म्हणत आहे मी, पण छोटे मोठे अपघात होतात. दापोलीमुळे दापोलीकरांना या सगळ्या खड्ड्यांचा त्रास होतोय. खड्ड्यांवरती नगरपंचायत कधी लक्ष देणार आहे?
खड्डे अनेक ठिकाणी, अनेक गल्लीमध्ये ह्या सगळ्या खड्ड्यांचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळतं. याबाबत काही नगरपंचायत ऍक्शन घेणार आहे का येणाऱ्या दिवसामध्ये?
आता ऍक्च्युली आपलं काम चालूच आहे. आता पाऊस थोडा कमी झालाय ना, तर आता दोन दिवसापूर्वीपासूनच काम चालू आहे ते खड्ड्यांचं, म्हणजे ते व्यवस्थित करणं. आधी मेन रोड घेतलेला आहे, म्हणजे आपला पेट्रोल वगैरे जे आहे तिथे तिथे आता सगळं व्यवस्थित करणं चालू आहे. त्याच्यानंतर थोडा पाऊस आता थांबलेला आहे. पाऊस थांबल्यानंतर ते म्हणाले जिथे असे मोठे खड्डे आहेत तिथे कॉन्क्रिटीकरण होईल असं.
अगदी
हा, गणपतीच्या आधी होणार सगळं कम्प्लीट, म्हणजे आता चार आठ आठ दहा दिवसातच होईल.
अगदी धन्यवाद ममता मोरेजी. आपण हा बोला बोला पूर्ण करा आपलं.
म्हटलं पाऊस थांबला तर खड्ड्यांचं पण सगळं व्यवस्थित होईल आता, पण ते चालू खड्ड्यांचं काम.
अगदी धन्यवाद ममता मोरेजी, आपण Kokn katta news जवळ संवाद साधला त्याबद्दल.